काही ऍक्टर्सना खूप निवांत काम करायला जास्त सोय होते. मला कसं होतं ना, जर का मी मीटर माझं चालू असेल ना कंटिन्युअस एका पाठोपाठ एक, तर it kind of energizes me. Me serial 6 महिन्याच्या वर नाही करू शकत. हिंदी शोज करता मला जेव्हा बोलवतात तर माझं कंडिशन असं की 6 महिन्यानंतर मी सोडणार, मी नाही करणार. आता Choori 2 करता it is like a culmination, म्हणजे हिंदीचे लोक तर बघणारच आहेत, मराठीचे पण. सो आता सगळेच एकत्र येऊन बघू शकतात.
तशा अर्थाने थिन लाईन जरी असली तिथे वेगळ्या पद्धतीचं कॅरेक्टर आणि इथे इन्स्पेक्टर, ह्या सगळ्यामध्ये दोलायमान अवस्था ऑन अँड ऑफ हे ऍक्टरचं महत्वाचा भाग आहे, पण तरीही स्वतःला एक्झॉस्ट करणारी ती प्रोसेस असते या सगळ्यामध्ये.
मी दिवसा शूट वेगळं करतोय आणि रात्री असं म्हणतोयस तू?
Correct correct correct. आणि त्यातले तशा अर्थाने जॉनर जरी सेम असले तरी तुझा असणारं त्यातलं पात्र वेगवेगळं आहे.
करेक्ट करेक्ट, दोन्ही वेगळी कॅरेक्टर्स वेगवेगळे. Correct correct correct. I don't think exhaust माझ्या आता हे प्रत्येक Actor टू Actor डिपेंड करतं. काही ऍक्टर्सना खूप निवांत काम करायला जास्त सोय होते. मला कसं होतं ना, जर का मी मीटर माझं चालू असेल ना कंटिन्युअस एका पाठोपाठ एक, तर it kind of energizes me. So मला डिस्ट्रॅक्शन नाही कुठलं मिळत. सो मी सेटवरनं सेटवर जातोय, सेटवरनं परत सेटवर जातोय. So that kind of energizes me further. आणि मला ना थोडंसं मोनॉटोनी लवकर येते. म्हणजे जर का तू मला एक पात्र खूप काळाकरता करायला दिलंस ना, म्हणून मी सिरियल 6 महिन्याच्या वर नाही करू शकत.
हो.
हिंदी शोज करता मला जेव्हा बोलवतात तर माझं कंडिशन असं की 6 महिन्यानंतर मी सोडणार, मी नाही करणार, कारण नंतर मला त्याचा कंटाळा यायला लागतो ते पात्र करायचा. सो उलट Choori 2 करताना it was like a breath of fresh air, कारण दिवसा मी जे पात्र रेग्युलरली करत होतो त्याला तरडा देऊन मी काहीतरी वेगळं रात्री मला करायला मिळत होतं. So it was even more exciting actually, कारण माझी मोनॉटनी ब्रेक होत होती कम्प्लिटली. कारण तो वायकॉमचा शो मी 2 महिने आधीपासून करत होतो. सो मी ऑलरेडी ती मोनॉटनी सेट झाली होती आणि आता रात्री जाऊन काहीतरी वेगळं एक्साइटिंग कुठल्या तरी पॅरानॉर्मल जगामध्ये जाऊन तिकडे एक पोलीस ऑफिसरची भूमिका करायची, it was very exciting. त्यांनी उलट अजून चार्जअप व्हायला झालं मला, ती मोनॉटनी ब्रेक झाली. So that actually helped, I feel.
या सगळ्यामधलं आता फुलवंतीचं अमेझॉनवरचं यश, Choori 2 आता येणं, वेगळ्या अर्थाने एक अमेझॉन बरोबरचं नातं त्या अर्थानं अधोरेखित होतं असं म्हणता येईल या सगळ्या प्रयत्न.
हो, I think माझा बोनस हा चित्रपट पण अमेझॉन वरती बराच बघितला गेला.
करेक्ट करेक्ट.
त्यानंतर फुलवंती अमेझॉनवर जबरदस्त धरला. आता Choori 2 आहे. आता माझ्याकडनं एकतर्फा नातं तर ऑटोमॅटिकली तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता अमेझॉन कडनं ते नातं कसं रेसिप्रिकेट होतं ते बघूया आपण पुढे फ्युचरमध्ये. <laughs> माझ्याकडनं तर हळूहळू तयार होतंय.
निश्चित तो बंध फारच.
माझे बाबा जेवढे चित्रपट अमेझॉनवर जातात ते चालतात, एवढं आहे आतापर्यंत तरी, एवढं झालेलं आहे. आता अमेझॉन कडनं माझ्याकडे काय येतं ते आपण नंतर बघूया पुढे.
निश्चित यासाठी स्पाइस फार महत्वाची भूमिका स्पाइस अप करेल असं मला वाटतं तुझ्यासाठी. ह्या सगळ्यामध्ये ओव्हरऑल जगण्यातला एक भाग आहे जिथे स्नेहल तरडे आहे, प्रवीण तरडे आहे, एकीकडे आता विशाल पुरी आहे, वेगळं आयुष्य तशा अर्थानं आयुष्यातले एक वेगवेगळे टप्पे येत चाललेले आहेत. कशा अर्थानं या पुढचं वर्ष 2025 तुझ्यासाठी असेल? कारण ओव्हरऑल 2023-24 तुझ्यासाठी फार काय म्हणतो आपण एक संक्रमणावस्था होती आणि आता एक कुठेतरी सोनेरी दिवस येऊ लागलेत असं म्हणता येईल या सगळ्या गोष्टींमध्ये.
हा, सोनेरी दिवस I think खूप दूर आहेत अजून, खूप लांब आहेत. म्हणजे ह्याला जर का मी सोनेरी दिवस समजायला लागलो तर मग पुढचे 10 वर्ष काय करावं याचं मला म्हणजे काही उरणारच नाही मला करायला. I think एक स्टेपिंग स्टोन मिळाला. I did Khatron Ke Khiladi, Phulwanti खूप चांगला गेला आणि त्या पाठोपाठ आता Choori 2 येतोय. ह्या वर्षीपासून एक गोष्ट नक्की आहे की आता मी प्रोडक्शनकडे, निर्मितीकडे वळलोय. सो आता it is high time that I start creating cinema also along with acting in it. त्यामुळे आता मे एंडला माझ्या पहिल्या चित्रपटाची निर्मिती सुरू होईल, म्हणजे आमचं शूटिंग चालू होईल. सो या वर्षी एक मराठी सिनेमा, एक हिंदी वेब शो असा आम्ही निर्माण करू, ते रिलीजही होईल आणि ते मी प्रोड्यूस केलेलं असेल. So I am pretty happy about that.
निश्चित. Chhorii 2
ही पुढची पायरी असेल आता आफ्टर Choori 2 मे एंड मध्ये जी माझं नवीन प्रोडक्शन सुरू होईल ती that will be the next, तो पुढचा टप्पा असणार आहे.
Great great. Choori 2 आत्ताच्या घडीला तू या सगळ्या सिक्वेन्समध्ये इतरांपेक्षा वेगळा आहे आणि प्रेक्षकांनी हा पाहावा किंवा या सगळ्या गोष्टीतून त्यांना नेमकं काय मिळेल आणि मराठीचा तुझा असणारा चाहता वर्ग आहे यांच्यासाठी ही पर्वणी कशी असेल ह्याचे काही टेकआउट्स तू सांगू शकशील का Gashmeer?
I think एकतर हॉरर जॉनर मध्ये मला पहिल्यांदा बघायला मिळेल. माझं the good part, good part पेक्षा ना माझं एक ऑब्झर्वेशन आहे माझ्या फॅन्स बद्दल. माझा बराच मराठी प्रेक्षक वर्ग जो माझे सिनेमे बघतो मराठीत, तो माझं हिंदी काम पण बघतो. म्हणजे मला हा फीडबॅक मिळतो. म्हणजे बऱ्याच मराठी लोकांनी माझी हिंदी वेब शोज आणि हिंदी टीव्ही शोज बघितलेले असतात. आणि दुसरी गोष्ट, माझे जे हिंदीचे फॅन्स आहेत, जे माझे Hindi web shows, Hindi reality shows, Hindi TV shows ज्यांनी बघितले, ते सबटायटल सकट जर का माझी फिल्म आली तर मराठी फिल्म त्या सगळ्यांनी फुलवंती बघितलेलं आहे अमेझॉन प्राईमवर, त्या सगळ्यांनी बोनस अमेझॉन प्राईमवर बघितलेला आहे.
खरंय खरंय.
दो ती त्यांची भाषा नसली तरी ते मराठी चित्रपट बघतायत. सो आता Choori 2 करता it is like a culmination. म्हणजे हिंदीचे लोक तर बघणारच आहेत, मराठीचे पण. सो आता सगळेच एकत्र येऊन बघू शकतात. <coughs> It's always, आता काही त्यांना सांगायची गरज नाही. I feel this film speaks for itself. I feel एक तर हॉरर is very intriguing आणि the film will speak for itself. आणि मी आहे, मला बघा, ते मला बघायला येणारच. सो <laughs> त्यांनी बघावं. I just hope they get gratification out of it. They should like the film, they should like the work, feedback द्यावा त्यांनी.
I always read every feedback that comes on my Instagram or Facebook आणि त्यात इव्हन कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असो, एखादी गोष्ट खटकलेली असली ती शेअर केली तर ती सुद्धा मी माझ्या ध्यानात नेहमी ठेवतो आणि try to improve on that. आणि चांगलं चांगलं बोलतात त्यांनी मोटिवेशन सुद्धा मिळतं. So it's nice.
क्या बात आहे. निश्चित इतक्या आपलेपणाने तू गश्मीर बोललास आणि लेट्सअपशी हा संवाद साधलास आणि तोही ज्या टेक्निकली आपण फार दूर असलो तरी त्यातल्या आपलेपणा किंवा मायेचा ओलावा तुझा कमी नाही झाला, त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि wish you love, luck and success for Choori 2.
खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.